महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जाहिरात जी आहे ही पुढच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. पाहू शकता दहा हजारपेक्षा जास्त जागा आहेत. तर यामध्ये रिक्त पदांची आकडेवारी उपलब्ध झालेली आहे. प्रत्येक पदानुसार किती जागा रिक्त आहेत याची माहिती आकडेवारी ही या पद्धतीने प्राप्त झाली आहे. पाहू शकता या पद्धतीने शिपाई असतील, शिपाई चालक, तर एकूण सगळे संवर्ग जो आहे यामध्ये किती पदे रिक्त आहेत याची रिक्त पदांची आकडेवारी या पद्धतीने उपलब्ध झाली आहे. एकूण मंजूर पदे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे कार्यरत पदे आहेत, रिक्त पदे आणि कार्यरत महिला या पद्धतीने ही आकडेवारी उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता पोलीस वाहन चालक यामध्ये पाहू शकता महासंचालकसाठीचं पद आहे, यामध्ये सात मंजूर पदे आणि सहा कार्यरत आहेत. तर आपण यामध्ये महत्त्वाचे म्हणजे रिक्त पदे किती आहेत याची माहिती याची आकडेवारी चेक करणार आहोत. अप्पर पोलीस महासंचालकसाठीच्या एकूण पाच जागा आहेत. त्यानंतर न पाहू शकता विशेष पोलीस महानिरीक्षक यासाठीची सहनिरीक्षकसाठीच्या एकूण नऊ जागा, पोलीस उपमहानिरीक्षकसाठीच्या एकूण आठ रिक्त जागा आहेत. त्याच्यानंतर पोलीस उपमहानिरीक्षक तांत्रिक मोटर परिवहनसाठीची सुद्धा एक जागा आहे. पोलीस अधीक्षक पोलीस उपायुक्त संवर्ग यामध्ये पाहू शकता असंवर्गामध्ये एकूण एक जागा तीन जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक पोलीस उपायुक्त यामध्ये पाहू शकता असंवर्गामध्ये एकूण दोन वीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर समुपदेशक राज्य राखीव पोलीस बलसाठीच्या असंवर्गासाठीच्या एक, समुपदेशक राज्य राखीव बटालियनसाठीच्या एकूण यामध्ये रिक्त जागा नाही आहेत. यानंतर पाहू शकता पोलीस अधीक्षक पोलीस उपायुक्त यानंतर यानुसार जो विभाग आहे वायरलेस विभागासाठीच्या एकूण दोन जागा. पुढे पाहू शकता पोलीस अधीक्षक पोलीस उपायुक्त मोटर वाहन परिवहन साठीच्या दोन. यानंतर पाहू शकता एकूण बावन्न जागा पहिल्या संवर्गामध्ये रिक्त आहेत. यानंतर पुढे पाहू शकता यामध्ये पोलीस उपाधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्रसाठीच्या एकूण दोनशे चौतीस, सशस्त्र पोलीस उपाधीक्षक सहाय्यक समुपदेशकसाठीच्या एकूण चोपन्न, पोलीस उपाधीक्षक सहाय्यक पोलीस उपाधीक्षक अभियांत्रिकीसाठीच्या पाहू शकता एकूण तेरा. यानंतर पोलीस उपाधीक्षक सहाय्यक पोलीस अधिक आयुक्त आणि संदेश वाहतूकसाठीच्या एकूण यामध्ये जागा रिक्त नाही आहेत. पुढे पाहू शकता पोलीस उपाधीक्षक यामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त यासाठीच्या आठ जागा आहेत. आता या सगळ्या जागा ज्या आहेत ह्या प पदोन्नतीने भरल्या जाणाऱ्या जास्त जागा रिक्त असतात. यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी भरती प्रक्रिया आहे ही पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक ही असणार आहे. तर एकूण पोलीस निरीक्षक यासाठीच्या जागा दर्शवण्यात आल्या आहेत, ते सुद्धा चेक करू शकता. सहाय्यक पोलीस निरीक्षकसाठीच्या एकूण ज्या जागा आहेत. त्यानंतर निशस्त्र पोलीस उपनिरीक्षकसाठीच्या यानंतर न पुढे चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये सगळे जे आहे सगळ्यात महत्त्वाचं पोलीस शिपाई यामध्ये एकोणीस हजार सहाशे नऊ ही सगळ्यात महत्त्वाची आकडेवारी आहे. आता जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई या भरती प्रक्रियेसाठी एकोणीस हजार सहाशे नऊ जी पदे रिक्त आहेत मार्च दोन हजार एकतीस अखेर पाहू शकता यामध्ये, आणि चालक पोलीस शिपाईसाठीचे नऊशे एकोणपन्नास इतकी पदे हे रिक्त आहेत. यामध्ये ही महत्त्वाची आहेत एकोणीस हजार सहाशे नऊ म्हणजे वीस हजार जवळजवळ पक-, पकडू शकता तुम्ही. तर यामध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक हे सगळ्यात महत्त्वाची रिक्त पदांची आकडेवारी एकोणीस हजार सहाशे नऊ पोलीस शिपाईसाठीची भरती प्रक्रिया यासाठीची राबवली जाणार आहे. तर एकूण किती पदांची जाहिरात येणार आहे याबद्दलचं चित्र स्पष्ट नाही. आपण अंदाजित सांगितलं होतं की दहा हजारपेक्षा जास्त जागा, तर दहा हजार दहा ते पंधरा हजार जागांसाठीची भरती प्रक्रिया पोलीस शिपाई पदासाठीची हे राबवली जाऊ शकते. यामध्ये पोलीस शिपाई चालकसाठीच्या नऊशे एकोणपन्नास जागा असणार आहेत. आता यामध्ये पाहू शकता राज्यात सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया होणार होती, पण भरती प्रक्रियेची तारीख ही पाहू शकता जूनमध्ये येण्याची शक्यता होती, पण ती लांबलेली आहे. या संदर्भात जे अपडेट आहे पाहू शकता गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यताही दिली आहे. अगोदरच मान्यता प्राप्त झाली आहे, पण पाहू शकता सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा ही जुनी अपडेट आहे. पाहू शकता जुलैमध्ये ही जाहिरात जी आहे ही आपल्याला येणार आहे, कारण पाहू शकता त्यानंतर उन्हाळ्याचा जो काळ आहे हा नसणार आहे. त्यामुळे हे पदभरतीची जाहिरात जी आहे ही पदभरती जाहिरात दहा हजारपेक्षा जास्त जागा ही जुलैमध्ये जाहिरात येऊन ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाईल. त्याचबरोबर ऑगस्टमध्ये कदाचित भरती परीक्षेची जी ऑनलाईन अर्जाची म्हणजे परीक्षेची आहे भरतीसाठीची ही घेतली जाईल आणि त्यानंतर न पाहू शकता यासाठीची जी मैदानी चाचणी आहे ही सप्टेंबरमध्ये ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये घेतली जाईल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. या पद्धतीने हे वेळापत्रक पद्धतीने असणार आहे. पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे त्यासाठीचं. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही महत्त्वाची जी अपडेट आहे यामध्ये दोन्ही पदभरतीसाठीची जी तारीख देण्यात आली आहे चार चार महिन्यामध्ये पाहू शकता ही पदभरती प्रक्रिया चार महिन्यामध्ये जे वेळापत्रक आहे हे जाहीर करण्यात आलं आहे. म्हणजे पाहू शकता अपेक्षित जे अर्ज आहेत अकरा लाखापेक्षा जास्त अर्ज जे आहेत या पदभरती प्रक्रियेसाठीचे येणार आहेत आणि संपूर्ण जे वेळापत्रक आहे म्हणजे संपूर्ण नियोजन जे आहे हे चार महिन्याच्या कालावधीमध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे असा अंदाज आहे. तर यासाठी पदभरतीसाठीची जाहिरात जी आहे दहा हजार हा प्राथमिक अंदाज होता. तर यामध्ये पोलीस भरती शिपाई पदासाठीचे एकोणीस हजार सहाशे नऊ जागा रिक्त आहेत.
त्यामुळे जास्त जागांसाठीची जाहिरात येण्याची ही शक्यता आहे. लवकरच जाहिरात जी आहे जुलैमध्ये ही जाहिरात उपलब्ध होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रक्रियासुद्धा त्यानंतरनं आपल्यासाठी उपलब्ध होईल. अशा पद्धतीने ही पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भातल्या जे रिक्त जागा आहेत, रिक्त जागांसंदर्भातली नवीन आकडेवारी, नवीन अपडेट हे उपलब्ध झाली आहे. पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.